तुम्हाला माहितीये सर्वात सुरक्षित गुंतवणूक कोणती आहे ते? मी सांगते, रिअल इस्टेट. आणि हीच गुंतवणूक जर निसर्ग, आराम आणि उत्पन्न याच्याशी जोडली गेलेली असेल तर ती ठरेल तुमच्या आयुष्यातील एक सर्वोत्तम गुंतवणूक. आम्ही वेळवंड भोर इथे घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी गुंतवणुकीची एक सुवर्ण संधी. Ak Vianza हा गेटेड कम्युनिटी प्रोजेक्ट ठरेल तुमचं सत्यात उतरलेलं सुंदर स्वप्न. हिरव्यागार डोंगराच्या कुशीत वसलेलं हे नयनरम्य ठिकाण, भाटघर धरणाच्या बॅकवॉटरचा पॅनोरमिक व्ह्यू तुमचं मन प्रसन्न करेल. अशा सुंदर परिसरात आम्ही तुमच्यासाठी फार्म हाऊस बांधून देतोय, तेही फक्त छत्तीस लाखात आणि सर्व खर्चासहित. या छत्तीस लाखात तुम्हाला मिळणार आहे एक परिपूर्ण पॅकेज. पाच हजार पाचशे स्क्वेअर फुटांचा फुल्ली डेव्हलप्ड एक्सक्लुझिव्ह प्लॉट, एक सुसज्ज फुल्ली फर्निश्ड चारशे पन्नास स्क्वेअर फुटांचं स्टुडिओ कॉटेज आणि तेही ओपन डेक सहित, स्वतःचं अंगण, स्वतंत्र कार पार्किंग आणि C C T V security system. आपल्या स्टुडिओ कॉटेजचा ताबा बारा महिन्यात निश्चित. तसेच सर्व पायाभूत सुविधा, कम्युनिटी गॅदरिंगसाठी club house, indoor outdoor sports, मुलांना खेळण्यासाठी खास जागा, जॉगिंग ट्रॅक आणि गझेबो सारख्या सर्व अत्याधुनिक सुखसोयी. तसेच हे तुमचं फार्म हाऊस तुम्हाला दर महिन्याला बारा हजार रेंट देखील मिळवून देईल, तेही कोणत्याही मेंटेनन्स शिवाय. सोबतच तुम्ही या फार्म हाऊसमध्ये दर महिन्याला चार दिवस राहू सुद्धा शकता. म्हणजे तुमचं प्रत्येक वीकेंड एखाद्या हॉलिडे डेस्टिनेशनचा. तर मग दूर की सोचो और आज ही अपना वीकेंड होम बुक करो. लगेचच खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि Ak Vianza सोबत साकार करा तुमचं स्वप्न आणि सुकर करा तुमचं भविष्य.